हा, अहो आदिशक्ती गवळण निघाली. अहो आदिशक्ती गवळण निघाली, अन माठ दह्याचे घेऊन शिरी. माठ दह्याचे घेऊन शिरी. माठ दह्याचे घेऊन शिरी. ओ बारा घरच्या बारा निघाल्या. ओ बारा घरच्या बारा निघाल्या, किती राहिल्या त्या घरी या, धीरे धीरे होती रेवती. किती राहिल्या त्या घरी या, धीरे धीरे होती रेवती. केशवरावजी शेंडे साहेब, माझी एक विनंती आहे तुम्हाला.
ऐकून घ्या. तुमच्या गवळणीची तोड आहे, मुजोऱ्या करा.
बरोबर लक्ष ठेवा.
शेंडे साहेब, शेंडे साहेब, माझी आग्रहाची हात जोडून विनंती आहे, तुम्ही माझ्यापेक्षा विद्वान आहे. तुमच्या गवळणीची तोड होय आणि समोरलं काय म्हणतो याच्यावर लक्ष ठेवून जरा समोरला कार्यक्रम करता, नाही तर माझ्या इथला वाईट नाही, लक्षात ठेवता.
सात समुद्र विरजण घातला. अहो सात समुद्र विरजण घातलं, अन सप्त धातूचे केले दही.
धातूचे केले दही.
सप्त धातूचे केले दही.
सप्त धातूचे केले दही.
शेंडे साहेब, बाजार भरला मग.
लक्षात ठेवा.
बाजार भरला.
शेंडे साहेब, आता बाजार कोणता भरला होता हे जरा ऐका.
कोण गेलं, कोण आलं, जरासं लक्ष ठेवा बरोबर.
म्हणून काय म्हणतो?
अहो सात समुद्र विरजल घातलं, अन सप्त धातूचे केले दही. सप्त धातूचे केले दही. सगुण आणि निर्गुण या दोघांचा बाजार भरला शेंडे साहेब.
म्हणून काय झालं हो उसला?
हो सगुण निर्गुणाचा बाजार भरला. हो सगुण निर्गुणाचा बाजार भरला, गिराईक होते कोण तरी या, धीरे धीरे हो धीरे वधी. गिराईक होते कोण तरी या, धीरे धीरे हो धीरे वधी. सगुण निर्गुणाचा बाजार भरला, गिराईक होते कोण तरी या, धीरे धीरे हो धीरे वधी. गिराईक होते कोण तरी या, धीरे धीरे हो धीरे वधी.
शेंडे साहेब, तुमच्या गवळणीची तोड तर देऊनच राहिलो, पण प्रश्न गोष्ट पहा कशी आहे.
काय झालं हो?
सगुण आणि निर्गुण, निर्गुणामध्ये आपण आहोत आणि सगुणामध्ये भगवंताचे जे पाठवलेले अवलाई आहे, जे साधू संत हे सगुणामध्ये आहे. मग या दोघांचा बाजार भरला तर गिराईक कोणतं होतं हे तुम्हाला सांगा लागल. पटलं का?
अहो 72 कोठड्या भरल्या दयाने.
या देहामध्ये 72 कोठड्या आहे केशवरावजी, 72 कोठड्या या देहामध्ये आहे. हा, अहो, 72 कोठड्या
कोठड्या भरल्या दयान, अन कोण्या मापाने मोजून, कोण्या मापाने मोजून, कोण्या मापाने मोजून, ओ चार वेद सहा विकार.
ओ चार वेद सहा विकार पंचतत्वाच्या गागरिया, धीरे धीरे हो धीरे वदी, पंचतत्वाच्या गागरिया, धीरे धीरे हो धीरे वदी.
दादा.
काय झालं हो?
शाहीर साहेब.
हा.
अहो, हे गवळण जिवंत झाली कशी आणि बाजारले विकायला गेली कशी?
खरी आहे हो.
शेंडे साहेब, जरा लक्ष ठेवा गवळणीवर. गवळणीचे बोल काय म्हणतो, हे काय म्हणून राहिलो, याच्यावर लक्ष ठेवा. गवळण तुम्ही म्हटली, गवळण तुम्ही अलीकडली म्हटली, मी पलीकडली गवळण म्हणून राहिलो. ज्यावेळेस आदिपुरुष होता, त्या आदिपुरुषापाशी आदिशक्ती होती. ते गवळण म्हणून राहिलो, म्हणून तिचे गुण दाखवून राहिलो. तिचे गुण काय आहे आणि परिचय करून देऊन राहिलो. म्हणून काय झालं हो?
अहो 360 हाड नाड. अहो 360 हाड नाड अन बनवली त्या नरदेही, बनवली त्या नरदेही, बनवली त्या नरदेही. सोमरूपी आत्मा टाकून.
हा भाऊ, आत्मा हा शून्याकार आहे. आपला आत्मा जो आहे हा शून्यामध्ये आहे. त्या शून्याला या देहीला जिवंत ठेवलं कसं हे ऐकून घ्या.
ओ सोमरूपी आत्मा टाकून सजीव केले खरोखरिया, धीरे धीरे हो धीरे वदी, सजीव केले खरोखरिया, धीरे धीरे हो धीरे वदी.
360 हाड नाड त्या बनवली नरदेही, व सोमपुरी आत्मा टाकून सजीव केले खरोखरी.
खरी गोष्ट आहे.
म्हणून शाहीर साहेब, काय म्हणून राहिलो मी, तुम्ही विद्वान शाहीर आहे. तुम्ही स्टेजवर आले, गणगवळण म्हटली आणि प्रश्न टाकायला भिडले. काहून घाबरले काय आतापासूनच?